नमस्कार मित्रांनो, आज आमचा पहिला दिवस आहे एस पी एल पर्व चौथं आणि तयारी तर खूप जोरात चालली, तुम्ही पाहू शकताय. आजचा हा पहिला दिवस असणार आहे आपला. सर्व लहान लहान मंडळी आले तिथं उपस्थिती दर्शवला नाही आहे. खरंच हौशी मंडळ आहे त्यांनी. हे बघा आमचे आर्ट आर्टिक एकदम एकदम विषय नाही त्यांचा काय. तर आज आम्ही थोडं काम करून घेणार आहोत ग्रास कटर घेऊन, मस्त एकदम चकाचक करणार मैदान, कारण आजपासून आपली सुरुवात झालेली आहे. मंडळ पाहू शकताय तुम्ही. आणि दरवर्षी कार्यक्रम असतो, त्याच्यामुळं सर्व उपस्थितीत असतातच. आणि आता आम्ही कामाला सुरुवात करणार आहोत.
आणि परत परत.
आज पहिला दिवस आहे कामाचा आणि काम पण खूप मनापासून करतायत. खरंच क्रिकेटची आवड म्हटलं ना तर ग्रामीण विभागात क्रिकेटची आवड ही मोठ्या प्रमाणात असते आणि क्रिकेट हे ग्रामीण विभागात जास्त केलं जातं. आज आजच्या दृष्टिकोनातनं पाहायला गेलं तर क्रिकेट
तर तुम्ही पाहू शकता क्रिकेटची आवड आणि पोरं पण आपल्याला सपोर्ट करतातच नेहमी. तसं तुम्ही पण सपोर्ट करा आपल्या चॅनलला. नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच.
आहे की आमच्याकडे प्रीमियर लीग आहे, दरवर्षीच असते प्रीमियर लीग आणि सरण प्रीमियर लीग मग खरंच पाहायला गेलं तर आजच्या दृष्टिकोनातनं क्रिकेट प्रेमी तुम्ही पाहू शकताय, लहान लहान मुलं पण इथं उपस्थित आहेत, कारण क्रिकेटची आवड आहे. आता वाजलेत अकरा, खरंच त्यांना पण क्रिकेटची खूप आवड आहे. आहे ना रे आवड तुम्हाला क्रिकेटची? आणि यंदा त्यांना चान्स दिलाय मी आणि त्यांचं नाव देखील आहे क्रिकेटमध्ये आपल्या S P L premier league म्हणजेच पर्व चौथं. आणि तयारी पण खूप जोरात चालली. आज आमचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळं आम्ही थोडं आज कमी काम करणार आहोत, कारण मुलं पण दमतील आज, त्याच्यामुळं काम पण थोडं आम्ही आज नेमकंच करणार आहोत. आणि तयारी म्हटल्यावर सर्व धावून आलेत क्रिकेटची तयारी म्हटल्यावर, कारण दरवर्षी कार्यक्रम हा एकदम मोठ्या प्रमाणात होतो आणि तो यंदा देखील आपल्याला पाहायला भेटणार आहे चौदा मार्चला येत्या. आणि तयारी तर तुम्ही पाहू शकताय किती जोरातच चालले. सावकाश रे,
घरी कधी या मुलांनी अंगणात कचरा काढला नसेल, पण इथे तुम्ही पाहू शकताय खरंच एवढं मनापासून काम करतायत, कारण क्रिकेटची आवड आहे. तुम्हाला माहितीच असेल सर्वच मुलांना क्रिकेटची आवड असते, तशीच आपल्यासुद्धा मुलांना क्रिकेटची आवड आहे खूप आणि मेहनत पण खूप घेतात.
तिकडे जाऊन ये.
नोकरी धंदा प्रपंच सांभाळून मी आज क्रिकेटसाठी वेळ देतोय. खरंच मित्रांनो, क्रिकेटचं प्रेम आणि क्रिकेटचं वेड हे कधीच जाणार नाही. थोडं का असे ना टाइम काढून मी येतोय आणि कार्यक्रम हा दरवर्षी असतो आपला प्रीमियर लीगचा आणि त्याचा आज आनंद घेणार आहोत सर्व आपण. काही दिवसातच, काही क्षण बाकी आहेत आपले आणि येत्या चौदा मार्चला आपला कार्यक्रम जोरात असणार आहे. एस पी एल म्हणजे सरंद प्रीमियर लीग मोठा कार्यक्रम होणार आहे आपला. बस,
काय
शबाश शबाश शबाश. क्रिकेटचा महासंग्राम होणार ना नक्कीच.
आहा आहा.
अशी मेहनत घेतली तर नक्की महासंग्राम जोरात असणार आहे क्रिकेटचा. चला, शबाश शबाश. सर्व पोरं खरंच खूप मेहनती आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि क्रिकेटची आवड सर्वांनाच आहे, त्याच्यामुळं सर्व मनापासून करतायत सर्व काम. तर क्रिकेटची आवड आणि क्रिकेटसाठी केलेला जुगाड पाहू शकताय तुम्ही. आणि पाणी मैदानाला लागणार आहे, त्याच्यामुळे हे काय जुगाड केला नाही बघा, तुम्ही पाहू शकताय. हे फक्त ग्रामीण खेळाडूच करू शकतात. खरंच मस्त जुगाड केलाय पाण्याचा. आज पहिला दिवस आणि काम पण खूप जोरात चाललंय. पाण्याचं काम आपले अनिस सालवी प्लंबर गेली दहा वर्ष प्लंबिंग मध्ये आहेत ते आणि पाण्याचं काम तेच करतायत.
काय
आकाश लाड यांचा अनुभव त्यांच्या सोबत आहे.
चाललंय?
आणि आपले सहकार्य शंतनू लाड हे सर्व ठिकाणी पुढे असतात, कारण त्यांना माहिती आहे काय प्लॅनिंग असतो कामाचा आणि त्यांच्यावर सर्व कामगिरी सोपवली आहे, त्याच्यामुळं ते असतातच सोबत.
सगळा प्लॅन आहे. किरवे तिथे.
तर शंतनू, तुला कमिटीचा अध्यक्ष केलाय, त्याच्यामुळं सर्व काय काम कसे करतायत, काय करतायत आणि काय काम केलं पाहिजे ते तुझं लक्ष पाहिजे सर्व, कारण तुझ्यावर मी सर्व सोपवणार आहे. मला उद्या वेळ नाही भेटणार कामातून, त्याच्यामुळे तू सर्व पाहायचं इकडे. तुला माहितीच असेल गेल्या वर्षी देखील आपण इथं मेहनत केलेली आहे आणि सर्व ग्राउंडचं तुला माहितीच असेल ना, त्याच्यामुळे
मला इकडे इकडे देतो एवढं काढ काढ
ए भांडणं नको, एवढं आणि तेवढं करू नका.
नाही बोलतोय मी घेतोय.
ए भांडणं नको, पहिला दिवस आहे आज, भांडण करू नका.
या चला, या तिकडे, इकडे या, या इकडे लवकर.
कुठला?
चिराग तुझं बघ याड काढून त्याचे. अध्यक्ष आपले पाहू शकताय शंतनू लाड. खरंच काम हे मनापासून, कारण त्यांना अध्यक्षाचं पद भेटलंय त्याच्यामुळे काम मनापासून करतायत. आणि उपाध्यक्ष त्यांच्याशी स्पर्धा करतायत. हे बघा, लीगला अजून टाइमच आहे.
पुढे उचला.
भाव एवढी मेहनत करतायत खरंच, कारण त्यांचं यंदा नाव दिले म्हणून एवढी मेहनत करतायत. आणि यंदा ते लीग खेळणार आहेत, कारण हे तिघं पण दिग्गज प्लेअर आहेत आणि तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्याला. हे घे बघ, तर तुम्ही पाहू शकताय झाडू बघा. ए आपली झाडू दाखव भावा, ए झाडू दाखव इकडे वरती. अध्यक्ष दमलं. उद्याचं काय नियोजन असणार आहे?
दुपारी
हा, उद्याचं नियोजन काय असणार आहे?
दुपारी परत
उद्या दुपारी किती वाजता?
एक वाजता.
आपल्याकडे किती दिवस राहिलेत आता?
अं, बारा दिवस राहिले असतील.
बारा दिवस राहिलेत. तर काय तुम्ही काय बोलू शकता सर्व खेळाडूंना?
काय नाही.
काय नाही का? अध्यक्ष आहात ना तुम्ही? मग
मा याला इकडे याला.
ला हे गोल उपाध्यक्ष आहेत.
हा.